मी इथला कार्यकर्ता आहे.
नाही.
दाखवा तुमचा आधार कार्ड, इथला कार्यकर्ता.
नाही नाही साहेब, महाराष्ट्राची ही नीती आहे आमची. महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवलाय? नाही, हे असं तुम्ही सत्तेचा गैरवापर करतात आहे. सत्तेचा गैरवापर चालू आहे हा. सत्तेचा गैरवापर चालू आहे.
पैसा वाटतात आहे. बाबा, आयुष्यात नाही वाटले.
सत्तेचा गैरवापर चालू आहे हा.
मी आयुष्यात पैसे वाटत मी आयुष्यात
सत्तेचा गैरवापर चालू आहे.
हे बाबा,
सत्तेचा गैरवापर चालू आहे साहेब.
शांततेने आम्ही कशा परवानगी आहे का मीटिंग घ्यायची? काय बघणार?
हो साहेब, तुम्ही अधिकारी आहे. राहुल राहुल फड साहेब, हे आपली महाराष्ट्राची ही नीतिमत्ता आहे. हे हे संस्कार आहेत. आप आपल्या पक्षाचं हे आपलं कुठं ठेवलंय महाराष्ट्र?
मी प्रेमाने आपला म्हणून म्हणून हात लावला.
साहेब साहेब, पण तुम्ही इकडे आलेत.
मला आप्पा मला मत देतो, मी आप्पाला मत देतो, आम्ही करतो विधान परिषद.
मागितले आमच्यासाठी मीटिंग घेऊ चला.
कुठे?
साहेब, आम्ही कुठल्या पक्षाचं नाही बोला, पण तुम्ही आमच्या मतदारसंघात का आलेत साहेब?
बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी भाजपच्या विनोद तावडेंना घेरून पैसे वाटप केल्याचा आरोप केलाय. यावेळी बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी विनोद तावडेला चोर चोर म्हणत एकच गोंधळ घातला.